बीडमध्ये भाजपाच्या उमेदवार आहेत PankajaMunde. यावेळेस PankajaMunde यांनी पत्रकारांशी बोलत असताना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं म्हटलेलं आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे विजयी होणारच असा विश्वास PankajaMunde यांनी व्यक्त केलाय. बीडमधून लोकसभेसाठी PankajaMunde यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर बीडमधून भाजपचे उमेदवार असलेल्या PankajaMunde यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
बीड लोकसभेला आता रंग येताना दिसतोय, कारण की PankajaMunde जे की बीड भाजपचे उमेदवार आहेत या प्रचारामध्ये आघाडी घेताना आपल्याला दिसत आहेत. मोठा प्रतिसाद त्यांना जनतेकडून मिळताना दिसतोय. कशा पद्धतीची निवडणूक आहे, आता त्यांनी दुसरा टप्पा प्रचाराचा सुरू केला आहे, आपण जाणून घेऊ. पंकजाताई आपल्यासोबत. ताई, लोकांचा मोठा प्रतिसाद आष्टी मतदारसंघामध्ये आपल्याला दिसतोय, कसा दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आपण केली?
<laughs> माझा दुसरा टप्पा सुरू झाला, अजून मी फॉर्मच नाही भरलाय. काही नाही, माझा संपर्कावर जोर आहे, लोकांशी संवादावर जोर आहे. संवादातनं अनेक प्रश्न सुटतात. तर असं नको व्हायला ना की लोकांना उद्या वाटेल की मीच काहीतरी ही उमेदवारी मिळवली, असंही वाटू शकतं ना काही लोकांना. तर त्यांना सत्य सांगणं तर जरुरी की मी नको नको म्हणत होते, मी जाहीर प्रेसमध्ये नाही म्हणले. त्यामुळे मला दरवेळी असंच झालंय. दोन हजार नऊला सुद्धा मला उमेदवारी बाबांनी अशीच अचानक दिली, तसंच आता मोदीजींनी दिली असावी. मी एवढंच लोकांना सांगेन की आपलं मत सत्पात्री दान म्हणून टाका. आमचा कार्यकाळ आपण पाहिलेला आहे. राज्याचे विषय राज्याचे विषय आहेत आणि केंद्राचे विषय केंद्राचे विषय आहेत. बीड जिल्ह्याला ही संधी परत चालून आलेली आहे. मला वाटतं मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर प्रीतमताई खासदार जरी झाल्या तरी एक मी त्यांची मोठी बहीण आहे किंवा प्रत्यक्ष मुंडे साहेब असं मला लोक म्हणजे सन्मान देतात. ती संधी परत आली आहे तर ती संधी लोकांनी हुकवली नाही पाहिजे.
PankajaMunde यांनी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे ते आघाडी घेतलेली आपल्याला प्रचारामध्ये दिसते. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड.